कारवाई केली नाही ना. आज असा विषय झाला की विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे मामा. अधिवेशनात वरच्या सभागृहात राम शिंदे लक्षवेधी मांडतील, खालच्या सभागृहात रोहितदादा लक्षवेधी मांडतील. मग भास्कर का त्यांच्यापेक्षा मोठा झाला का? तुम्ही जे म्हणले की तुमचा सरकारवर विश्वास नाही का, मग सरकारपेक्षा ती अथॉरिटी मोठी झाली ना. त्याच्यापेक्षा कुठलं सर्वोच्च सभागृह या महाराष्ट्रात आहे का? त्याचं अधिवेशन चालू आहे, त्याच्यात लक्षवेधीत हा मुद्दा येतो. तरी बी जर समजा तुम्ही त्याच्या मान्यतेसंदर्भात जर काही कारवाई करणार नसाल तर मग भास्कर त्याच्यापेक्षा मोठा मुन्नाभाई एमबीबीएस आहे ना तो, हा, त्याच्याबद्दल बी काहीतरी तुम्ही ठोस काहीतरी बोलायला पाहिजे ना. 3 महिन्यापूर्वी जे आश्वासन दिले, तुमच्यावर विश्वास आहे म्हणून तर आंदोलन स्थगित झालं त्यावेळी. मग आज 3 महिन्यानंतर बी तुम्ही आला तर काहीतरी ठोस काहीतरी द्यायला पाहिजे.